गाड़ी संख्या 08275।
मित्रांनो, तुम्हाला ट्रेन दाखवतो आतून. तर मित्रांनो, जीवनात प्रवास तर सतत चालू असतो, पण आज खास ट्रेनचा प्रवास आहे मित्रांनो. ओडिसासाठी आपण चाललेलो आहे आणि या भागामध्ये काय आहे ते नक्कीच तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करणारच आहे. तर मित्रांनो, हे बघत असलेलं मशीन काय आहे आणि या व्हिडिओमध्ये तुम्हाला काय दाखवलं, चला तर मित्रांनो, हा व्हिडिओ आहे तो तुम्ही संपूर्ण बघा. कटक स्टेशन आहे, तर ओडिया भाषेत पण लिहिलेलं आहे त्याच्यावर. मित्रांनो, स्वागत आहे पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आपण रायपूर या स्टेशनवर रात्री थांबलो होतो एक ठिकाणी रूम घेऊन. तर मित्रांनो, आता पुन्हा पुढील प्रवासाला सुरुवात करायची आहे, त्यासाठी आपण रायपूर स्टेशनवर आहे आणि इथून एक्सप्रेस आहे आपल्याला कटकसाठी, ओडिसासाठी. तर आता इथून दुपारी जवळपास 5 वाजता आहे, त्यामुळं थोडंसं थांबलो आहे आणि इथून हा जो तिकीट वगैरे घ्यायचा आहे, पुढे प्रवास सुरू ठेवायचा आहे. तर चला, तुम्ही हा व्हिडिओ आहे तो कंटिन्यू बघा. आपण आता या ठिकाणी दुर्गा स्टेशनवर आहे आणि इथून आपल्याला जायचं आहे कटकला. तर ही पुरी एक्सप्रेस आहे, दुर्गा पुरी. तर चला, आता याच ट्रेनमध्ये आपण बसणार आहे. चला, खूप घाम आहे इकडं, गरम तर खूपच होतं, त्याच्यामुळे खूपच अवघड आहे या भागात. तर इकडं थोडंसं उष्णता पण जास्त असते मित्रांनो, त्याच्यामुळे गरम जास्तच होतं. चला तर आपण या ट्रेननेच प्रवास करणार आहे. मित्रांनो, तुम्हाला ट्रेन दाखवतो आतून. हे बघा मित्रांनो, अशा पद्धतीने इथं मस्तपैकी बसण्यासाठी आणि खाली पण एक सीट आहे. तर चला, आमच्या दाजी इथं बसलेच आहे. तर आम्ही या ठिकाणी बॅगा ठेवल्या आहे वरच्या याच्यावर, बघू शकता. हा मित्रांनो जनरल डबा आहे, त्याच्यामुळं काय आम्ही रिझर्वेशन पण केलं नाही. इथं वरती तर फॅन चालूच आहे. अजून ट्रेनमध्ये कोणीच नाही, आम्ही लवकरच पोहोचलो आहे, त्याच्यामुळं म्हणलं चला तुम्हाला दाखवून घेऊ. इथं या साईडला सिंगल सीट आहे. चला, बसलो आहे या ट्रेनमध्ये मस्तपैकी. चालू आहे आता आमचा प्रवास ओडिसाच्या दिशेने. तर रायपूरला आम्ही गेलो होतो बरं का, पण ते रायपूरच्या मागं असलेलं दुर्गा स्टेशन आहे, तिथून ही ट्रेन ढळणार होती, त्याच्यामुळं पुन्हा मागं आलो 10 रुपये तिकीट काढून. आता या ट्रेनमध्ये बसलो आहे. या तिकीट गर्दी पण नाही, त्याच्यामुळं खूपच भारी आहे मित्रांनो. चला, आता पुढे तर गर्दी होतेच, त्याच्यामुळं गर्दी झाली तर बसायला पण जागा भेटत नाही, कारण आपण जनरल डब्यातच प्रवास करतो, रिझर्वेशन पण होत नव्हतं त्याच्यामुळं. चला, तुम्ही हा व्हिडिओ आहे तो कंटिन्यू बघा. ओडिसामधलं काय जे काय आहे ते दाखवण्याचा प्रयत्न करणारच आहे. चला, तर मित्रांनो, आम्ही दुर्ग स्टेशनवरून 4 वाजून 10 मिनिटांनी बसलो होतो संध्याकाळी. तर आता सकाळ झाली आहे आणि आमची ट्रेन चालूच आहे. बघू शकताय, ट्रेनमध्ये अजून बसलेलोच आहे, अजून काय कटकमध्ये पोहोचलो नाही. तर प्रवास चालूच आहे, रात्रभर झोपलो पण नाही, कारण ट्रेनमध्ये तर गर्दी खूपच होती, त्याच्यामुळे झोप पण आली नाही. तर चला, आता कटकपर्यंत किती टाईम लागतो बघूया.
चला, आता आपण कटक स्टेशनवर उतरायचं आहे. चला, आता इथं ट्रेन थांबलीच आहे, तर आपण इथून उतरून घेणार आहे. तर चला, आता इथं खूपच गर्दी आहे उतरण्यासाठी. चला, आपण आता उतरत आहे या ठिकाणी. चला, आता या ट्रेनमधून आपण उतरलेलो आहे कटक स्टेशनवर. चला, सकाळीच आताच लयच वेगळं दिसत काय, रात्रभर प्रवास केला. दाजी पण सोबत आहे. चला, आता इथून आपल्याला पुढं प्रवास बसने करायचा आहे. तर इथून एक मित्र आहे, त्याच्या घरी जायचं आहे ना. हे आपण पुरी दुर्ग एक्सप्रेसने आलो मित्रांनो. कटक स्टेशन आहे मित्रांनो, हे तर बघू शकताय, कटक नाव आहे. तर कटक स्टेशनवरून चाललो आहे मित्रांनो आता. तर ओडिसामधलं असलेलं हे कटक एक शहर आहे, भुवनेश्वरच्या जवळच असलेलं हे शहर. तर इथून पूर्ण आपण ओडिसामध्ये आलो तर कटक, भुवनेश्वर, इथूनच पुरी एक्सप्रेस असते ना, तिकडं पण जाता येतं मित्रांनो. हे कटक स्टेशन आहे, तर ओडिया भाषेत पण लिहिलेलं आहे त्याच्यावरती. चला, आता जाऊया. इथं ब्रिज आहे, ब्रिजवरून पलीकडे जायचं आहे. चला, तर दाजी पण सोबत आहे. पाणी आहे, तर आपल्याला पाणी पण प्यायचं आहे. चला, पाणी पिऊया. मित्रांनो, आता आपण चाललेलो आहे बस स्टॉपला. तर इथं रिक्षामध्ये बसलेलो आहे, तर गर्दी पण खूप होती आणि इथून जाणार आहे बस स्टॉपला. तर चला, आता तिकडे जाऊया. इथं 30 रुपये घेतात आणि 30 रुपयात आपण जाऊया बस स्टॉपवर. चला, नक्कीच व्हिडिओ बघा तुम्ही. बघू शकता हे कटकमधले कसं काय आहे इकडं. तर दुकानं बिकानं सर्व आहे, भरपूर आहे.
तर इथं पहिलाच वेळ आहे माझा येण्याचा, तर नक्कीच काय अनुभव येतो तो तुमच्याबरोबर नक्कीच शेअर करेल. तर तुम्ही नक्कीच व्हिडिओ बघा जा आणि कमेंट करून नक्कीच सांगा की कसं काय आहे आपला हा प्रवास कसा. तर चला आता तुम्हाला महाराष्ट्राबाहेरचं पण दाखवण्याचा प्रयत्न आहेच. तर नक्कीच कमेंट करा, लाईक करा व्हिडिओला. कटकमधलं बस स्टॉप आहे आणि इथेच आलेलं आहे. चला आता आपण आता कुठे जायचं आहे माहीत नाही, कोणाला तर विचारावं लागेल आता आपल्याला. मित्रांनो, इथं बस स्टॉप आहे, पण इथं ज्या बस आहे त्यांना ओडिया भाषेमध्ये पाट्या आहे, त्याच्यामुळे आम्हाला पण वाचता येते नाही नेमकं काय लिहिलं आहे, काहीच कळना. त्याच्यामुळे बसलो आहे आता इथं या स्टॉपवर. इकडं तर आपल्या सरकारी बस नाही, डायरेक्ट प्रायव्हेटच ट्रॅव्हल बस आहे ते. तर इकडं थोडं अवघडच आहे ओडिसामध्ये. बघू शकता इथं ज्या बस आहे त्या आपल्या साध्याच बस आहे, आपल्या ट्रॅव्हल बस. तर अशा पद्धतीने हे बस स्टँड आहे. आपण फायनली odisha या ठिकाणी पोहोचलोच आहे. तर आपण ज्या मित्राच्या घरी आलो आहे, हाँ <laughs> तर वो दोस्त है ना, इधर देख सकते हैं, वो दोस्त के घर है ना.
पानी में कूदना है, कूद जाओ, मैं बनाता हूँ।
<clears throat> तो कैसा लगा हम आपके घर आए तो?
नहीं, अच्छा लगा।
<laughs> बहुत दूर से आए, बहुत सफ़र में टाइम लगा ना, इसलिए बहुत थक गए थे रात में और अभी उठा हूँ.
हाँ,
तर मित्रांनो आताच उठलो आहे, तर यांच्या घरी आलो होतो. तर आपका गाव का नाम क्या है?
गांव का नाम है गोपाल जी पटना,
गोपाल जी पटना. हाँ, गोपाल जी पटना odisha में आता है.
odisha का।
हाँ, odisha का है. तो चलो दोस्तों, अभी जाते नहाने के लिए. नो संध्याकाळ खूप टाइम झाला, खूप थकलो होतं, त्याच्यामुळं खूप झोपलो. इथं बघा गाय किती बारीक आहे वासरं. तर इकडचा भाग तुम्हाला दाखवला. आता कसं आहे, आताच उठला आहे, आंघोळ केली आहे, करायची आहे म्हणजे. तर चला आता जाऊया तिकडं. वासरं लयच बारीक आहे, गाई बी हे आहेत गाई, बारीकच गाई आहे इकडं. चला आता जाऊ तिकडं. इकडं पाणीच आहे, इकडं नुसतं तळे तळे. चला आता इकडं दाखवतो तुम्हाला आता ओडिसामधलं गाव. तर शहरामध्ये ना मित्रांनो हे खेडेच गाव आहे, त्याच्यामुळे इकडच्या भागातले लोक आता त्यांची भाषा आपल्याला कळत नाही. त्याच्यामुळे आमचे दाजी इकडं आहे, ते आंघोळ करायला जायचं आहे ना, त्याच्यामुळं. हे बकरी किती बारीक आहे हा. ते व्हिडिओमध्ये दिसत आहे मोठ्याला, पण तशा लयच बारीक शेळ्या आहे इकडच्या. इथं समुद्राचं पाणी येतं.
मित्रांनो, आपण आता इथं आंघोळ करणार आहे. इथं पण हापसा आहे तिथं. चला आता घेऊ आंघोळ करून आलो आहे. इकडं तळच आहे मित्रांनो. हे समुद्राचं पाणी आहे मित्रांनो बरं का. हे पूर्ण तळं बघताना हे पूर्ण समुद्राचं पाणी आहे, त्याच्यात मासे सोडलेले आहे. इकडं बरेच मासे पाळतात. तर नक्कीच पुढे व्हिडिओमध्ये बघणारच आहात. इथं पाणी काढाय. तर दाजी इकडं कपडे काढणार, आंघोळ कराय. चला आता घेऊ आंघोळ करून. इथं सकाळी 8 वाजले आहे तर इकडं खूप ऊन आहे, कारण या भागात तर उष्णता खूपच असते, कारण भारताचा पूर्व भाग आले आहे odisha. अजून तिने इथं आंघोळ करीत आहे. हे आता हापसा, हे वेगळा हापसा आहे. आता इकडं असं वातावरण आहे. इकडं इथं काय भेंड्या लावल्या आहे, डांगरं बिंगरं आहे इकडं, वनस्पती इकडे सर्व दाखवणार आहे, पण आत्ताच उठलो आहे मित्रांनो. मित्रांनो, आत्ताच आंघोळ केली आहे. इकडचा भाग आज काय फिरलोच नाही. हे पोरं आहे पण त्यांना हिंदी कळत नाही. या ही पोरगी आहे, इकडं एक आहे. त्या गेलो आम्ही गेलो होतो आंघोळ कराय, म्हणलं चला आता. तर मित्रांनो, आत्ताच इथं आंघोळ झाली आहे. अजून इकडं तर खूपच फिरायचं आहे, खूपच तुम्हाला दाखवायचं आहे इकडचा भाग. तर चला आता हा व्हिडिओ आपण इथं संपूया आणि भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बघू आता इकडं काय काय आहे तो दाखवू. तर सगळ्यांना बाय बाय.